मनसेच्या वारंवार केलेल्या पाठपुराव्याला यश. अप्रभाग क्षेत्रातील आर के नगर परिसरातील रस्ता, गटारे आणि फेव्हर ब्लॉक टाकण्यासाठी मनसेचे माजी आमदार आणि मनसेचे सरचिटणीस प्रकाश भोईर, मनसेचे वॉर्ड क्रमांक दहाचे शाखा अध्यक्ष श्री भूषण जाधव, मनसेचे नऊ वॉर्डचे शाखा अध्यक्ष मिलिंद सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आणि समीर मेस्त्री यांच्या दीड वर्षाच्या सतत पाठपुराव्याने आर के नगर विभागातील कामाची मंजुरीची पोचपावती मिळवण्यात आली. यामध्ये आर के नगर मधील मनसे उपशाखा संदीप परब, महेश साळुंखे आणि गट अध्यक्ष सुहास केळुसकर, राकेश मोरे, प्रशांत भोजने, सूर्यकांत किलजे, वैभव लटके आणि सर्व मनसे कार्यकर्ते आणि मनसे सैनिक यांनी खूप मोलाचे सहकार्य केले आहे. त्यामुळे विभागातील रस्ता, गटारे, फेव्हर ब्लॉक लावण्याची मंजुरी मिळाली आणि काम सुरू झाले. सर्व मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, केडीएमसीच्या सर्व अधिकारी यांचे मनापासून आभार मानले. नागरिकांच्या समस्यांची दखल घेऊन मनसेने विकास कामांचा पुढाकार घेऊन आर के नगर येथे प्रभागात कायापालट केला आहे. निवडणुका आल्यावर सर्वच विकास कामे करतात, पण मनसे असा एक निष्ठ पक्ष आहे की निस्वार्थपणे विकास कामांचे वादळ पाच सहा वर्षांपासून सतत चालू ठेवले आहे. रहिवासी आणि नागरिकांची गैरसोय दूर होऊन प्रवास सुखरूप झाला आहे. तसेच प्रभागातल्या नागरिकांनी माजी आमदार व सर्व मनसे पदाधिकारी यांचे आभार व्यक्त केले. रवींद्र जाधव, टिटवाळा.
आज या ठिकाणी रस्ते, गटारं व पायवाटा याचं काम गेले दोन वर्षापासून पाठपुरावा चालू होता, आमचे पत्रव्यवहार चालू होता. तिथले स्थानिक मनसैनिक आहेत त्यांच्या प्रयत्नाने व त्यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे त्याचं यश आल्यानंतर आज या ठिकाणी कामाला मंजुरी मिळून आज कारा कामाचा प्रारंभ होत आहे. त्याचप्रमाणे काही काळामध्ये या ठिकाणी आपण पथदिव्याची सुद्धा मागणी केलेली आहे, त्याचा सुद्धा पाठपुरावा चालू चालू आहे, तो सुद्धा लवकरात लवकर पूर्ण होईल, त्याची सुद्धा कामाची सुरुवात लवकरात लवकर होईल याची.